नमस्कार, मी digambar kakad, DK नाशिककर property कन्सल्टंटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण पेठरोडवरील शरदचंद्र पवार मार्केट मागील 3 BHK टंडेला हाऊसची माहिती जाणून घेणार आहोत. G+2 अशा स्वरूपाचा हा प्रोजेक्ट असून 1500 स्क्वेअर फीटमध्ये याचं बांधकाम आहे. या ठिकाणचा परिसर हा संपूर्णपणे डेव्हलप असून या ठिकाणी आजूबाजूला सर्व सुविधा उपलब्ध आहे. अगदी हाकेच्या अंतरावर पेट्रोल पंप, भाजी market, fruit market, English medium school, medical, hospitals अशा सगळ्या सुविधा या प्रोजेक्टच्या आजूबाजूला उपलब्ध आहे. तर आज आपण 3 BHK G+2 अशा स्वरूपाचा टंडेला हाऊस पाहणार आहोत.
3 BHK G+2 अशा स्वरूपाचा रो हाऊस फक्त 47 लाखात, तेही सर्व खरेदी खर्चासह. RTO office समोर, शरदचंद्र पवार मार्केट मागे, विबग्योर स्कूलच्या जवळ, अगदी हाकेच्या अंतरावर आजचा हा आपला 3 BHK G+2 अशा स्वरूपाचा प्रोजेक्ट आहे. 1500 स्क्वेअर फीटमध्ये याचं बांधकाम आहे. याची खरेदी खर्चासह किंमत 47 लाख रुपये आहे. रो हाऊसच्या सुरुवातीला प्रशस्त अशी पार्किंग देण्यात आलेली आहे. 11.7 बाय 19.1 अशा प्रशस्त स्वरूपाची ही पार्किंग असून या प्रोजेक्टची एंट्री पूर्व पश्चिम अशा स्वरूपाची असून पुढील बाजूस प्रशस्त असा जिना देण्यात आलेला असून त्या पुढील बाजूस कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. खाली एक बेडरूम असून 11.7 बाय 9 अशा या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर शाळा, colleges, hospitals, petrol pump, fruit market, भाजी मार्केट असे सर्व उपलब्ध आहे. रो हाऊसच्या पहिल्या मजल्यावर प्रशस्त असा लिव्हिंग रूम असून 11.7 बाय 16 अशा भव्य स्वरूपाच्या जागेमध्ये लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमच्या वरील बाजूस सुंदर टेक्स्चर असलेलं फॉल सिलिंग देण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी एक कॉमन टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे. त्याच्या मागील बाजूस प्रशस्त असं किचन देण्यात आलेलं असून 11.7 बाय 9 अशा स्वरूपाचा एक किचन आहे.
गृहिणींसाठी प्रशस्त असा किचनचा प्लॅटफॉर्म देण्यात आलेला आहे. तसेच गृहिणींना वस्तू ठेवण्यासाठी रॅकही बांधून देण्यात आलेले आहे. रो हाऊसच्या दुसऱ्या मजल्यावर रोड फ्रंट साईडला एक बेडरूम देण्यात आलेला असून 11.7 बाय 9.9 अशा स्वरूपाचा हा बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच बाल्कनी देण्यात आलेली आहे. 3.3 वाईड बाल्कनी याच ठिकाणी देण्यात आलेली आहे. बेडरूमच्या वरील बाजूस सुंदर असं फॉल सिलिंग देण्यात आलेलं असून बेडरूममध्ये एक लाफ्ट देण्यात आलेला आहे. मागील बाजूस एक कॉमन टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे. तसेच मागील बाजूस एक बेडरूम देण्यात आलेला असून 11.7 बाय 9 अशा स्वरूपाचा हा बेडरूम आहे. या बेडरूमलाही वरील बाजूस सुंदर असं फॉल सिलिंग देण्यात आलेलं आहे. या रो हाऊसला पार्किंगपासून वर टेरेसपर्यंत संपूर्ण असा प्रशस्त जिना देण्यात आलेला आहे.
या रो हाऊस संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तसेच साईट व्हिजिटसाठी DK नाशिककर property consultant 9595996033 या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.